मध्ये आपल्या प्रतिवर्षीप्रमाणे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ते उद्बोधनकार आहेत, आपलं उद्बोधन करण्यासाठी हजर झालेले आहेत, त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याच पद्धतीनं त्यांच्याबरोबर उपस्थित असलेले हरिभक्त परायण व दत्तभक्त आहेत दत्तात्रय भुजबळ महाराज हेही त्यांच्यासोबत उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. मी विद्यालयाचे प्राचार्य थ्री क्लॅप्स गो. त्याच पद्धतीनं त्यांच्यासोबत परायण दत्तात्रय भुजबळ महाराज यांचंही स्वागत प्राचार्यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतोय. Three claps go.
सगळे ताट बसा. अतिशय सुंदर मेजवानी झालेली आहे, मनतृप्त झालेलं आहे. मला ह्याच्यावर एक अभंग आठवण बोलतो मी. महाराज, हरी बोला हरी बोला ना तरी अबोला, व्यर्थ गलबला करू नका. नको अभिमान नको नको मान, सोडी मी तू पण तोची सुखी. सुखी जेणे व्हावे जग निववावे, अज्ञानी लावावे सन्मार्गाशी. मार्ग जया कळे भाव भक्ती बळे, जगाची मेळे न दिसती. जनीवनी प्रत्यक्ष लोचनी, एका जनार्दनी ओळखिले. महाराजांनी त्यांची दिंडी पुणे जिल्ह्यातून येते आणि सतत माझ्या माहितीने, म्हणजे मला जेवढं माहिती आहे, सतत तीन वर्ष आपल्या शाळेमध्ये येऊन प्रबोधन करतात, सामाजिक प्रबोधन, धार्मिक प्रबोधन. आणि ते म्हणजे सुखे जेणे व्हावे जग निववावे, अज्ञानी लावावे सन्मार्गाशी. त्यांच्या दृष्टीने आपल्यामध्ये जे अज्ञान आहे ते अज्ञान दूर करण्यासाठी आपल्याला काय करता येईल याचा परिपूर्ण अभ्यास करून ते, त्यांचा अभ्यास आहेच, परंतु आपल्याला काय द्यायचं आहे याचा विचार करून ते घरापासून निघत असावे असा माझा अंदाज आहे.
आपल्याकडे एक म्हण आहे बघा, पक्षी जाये दिगंतरा, काय पण त्याचं लक्ष पिलावर असतं घरट्यामध्ये. तसं आपल्या यशवंत विद्यालयामध्ये जाऊन प्रवचन करून तुम्हाला प्रबोधन करावं असं त्यांच्या मनात सतत रात्रंदिवस घोळत असावं. ज्या दिवशी घरातून त्यांची त्यांच्या गावातून त्यांची पालखी निघते. त्यामुळे महाराज तुम्ही आमच्या मुलांना अतिशय सुंदर असं व्याख्यान प्रबोधन करून आमची मनं अतिशय स्वच्छ केले. कुठलंही साबण न लावता आम्ही निर्मळ झालो आहोत. आणि तुम्ही जो आता मुलींना उपदेश केला हा खरोखर अतिशय अविस्मरणीय आहे आणि न विसरण्यासारखा आहे. आमच्या सगळ्या मुली ते चिरकाल लक्षात ठेवतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही इथे आलात, आमच्या सर्व मुलांचं सामाजिक प्रबोधन केलं त्याबद्दल आणि आमच्या व्यासपीठाचे सगळे आमचे स्टाफ, शिक्षक मंडळी, तसेच मुलांनी शांत बसून एक वैशिष्ट्य सांगतो, तुमचं मुलांचं कौतुक करतो. कीर्तनकार मध्ये थांबतात तरी एक दोन मिनिटं विठ्ठल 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 म्हणत वेळ घेतात, पण महाराजांनी सलग एक तास नॉन स्टॉप नो विश्रांती घेता आपल्याला प्रवचन दिल्यासारखं केलंय. आपण ते स्मरणात ठेवावं आणि महाराजांचं मी आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीने इथं कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
ती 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 मुलं.
शिपायांना खुर्च्या टाकाय सांगा.
Beautiful life begins with a beautiful mind. Thank you.
ते तो माईक बदला.
My name is Aditi Jagtap. Today's specialty of the day, International Round Day. Second, Beef Beef Tallow Day. Thank you. Guruji, today's news, news number one, Japan P M orders unification church rope. News number two, China blocks India U S proposal to ban late man. Thank you. Myself Neha.
Good morning friends, myself Harshada. Hello Neha.
Hi Harshada, how are you doing?
I am going to science lab.
Which experiment are you going to do?
Till I am going to science teacher.
To? Yes, I need to science teacher. Okay, let's go together.